नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलेली आहे मी चाळीसगावमध्ये गणपतीचं दर्शन घ्यायला. छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉईंटला आलेले आहे मी चाळीसगावमध्ये. आणि तिथं मस्त आय्योध्या नगरी डेकोरेशन केलेलं होतं मस्त, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं होतं. आणि समोर बघू शकता तुम्ही, मस्त मंदिर तयार केलेलं आहे, अयोध्यासारखंच मंदिर तयार केलेलं आहे. आणि रामची सुद्धा छान अशी मूर्ती उभी केलेली आहे समोर, बघू शकता तुम्ही. आणि इकडे लहान मुलांसाठी पाळणे वगैरे आहेत, खेळणे पाळणे सगळे. तर दर्शन घेऊन सुद्धा तिकडे लहान मुलांना एन्जॉय करायला मिळत होतं मस्त. आणि हे सगळं मंगेशदादा चव्हाण यांनी केलेलं होतं, त्यांच्या सहकाऱ्यांनी. तर बघा इकडे हे जे मंदिर केलं हे थर्माकॉल वापरून त्यांनी बनवलेलं होतं मस्त. भरपूर खर्च आलेला आहे त्या मंदिराला आणि किती सुंदर बनवलेलं होतं मस्त. तर बघा इकडे मंगेश दादा आणि त्यांच्या पत्नी दोघी इथं स्वागतसाठी उभे आहेत. आणि कलर बघा किती छान दिलेला आहे मंदिराला मस्त. जसं आपल्याला असं वाटत होतं की आपण अयोध्यालाच फिरायला आलेलो आहोत मस्त. आणि समोर मस्त इकडे बघा मावळे उभे केलेले आहेत शिपाई म्हणून. तर बघा अशा प्रकारे सगळं त्यांनी देखावा तयार केलेला होता मस्त. आणि ते बघा समोर गणपती बाप्पाची मूर्ती, खूप मस्त मूर्ती होती, दिसायला खूप खूप सुंदर होती मस्त, जशी ती आपल्यासोबत बोलायलाच करत होती. आजूबाजूला सुद्धा डेकोरेशन खूप छान केलेलं होतं मस्त. आणि बघा वरती सुद्धा लाईट वगैरे, झुंबर असे वेगवेगळे मस्त डेकोरेशन तयार केलेलं होतं त्यांनी. आणि भरपूर गर्दी राहते, पण आम्ही थोडं लवकर आलो होतो, कारण आमच्या गावापासून 10 किलोमीटर अंतर आहे चाळीसगावचं. आणि रात्री आम्ही काही आलो नाही, थोडंसं लवकरच आलो आम्ही. तर आता मध्ये आलेली आहे मी. तर बघा किती छान वाटतंय मध्ये. आणि पूर्ण आय्योध्या नगरीसारखं जे राम, लक्ष्मण, हनुमान असे आजूबाजूला पूर्ण असे फोटो वगैरे लावलेले आहेत सगळे. आणि छान आजूबाजूला त्या फोटोच्या बाजूला बघा किती छान डेकोरेशन केलेलं आहे, लाईट वगैरे सगळं व्यवस्थित असं छान दिसतंय मस्त, जसं की आपण आय्योध्या नगरीलाच आलो आहे असं वाटतंय डायरेक्ट मला. आणि कलर बघा किती छान आहे मस्त. तर हे मी पहिल्यांदाच मला बघायला भेटलं चाळीसगावमध्ये, खूप सुंदर वाटलं. आणि मूर्ती बघा किती छान दिसते मस्त. आणि सगळेजण दर्शनासाठी पण आले आणि जो तो व्हिडिओ फोटो काढण्यामध्ये व्यस्त आहेत, कारण असं त्यांना पहिल्यांदाच बघायला भेटलं चाळीसगाव नगरीमध्ये.
तर आमचं छान असं दर्शन झालं मस्त. आणि आता आम्ही थोडंसं आता बाहेर निघतोय आता दर्शन घेऊन. आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळेच जण आले होते. आता तुम्हाला मी बाहेरचं दाखवते वातावरण. तर ते समोर बघा, दिनेशचे पप्पा पण होते माझ्यासोबत आलेले, त्यांनी पण दर्शन घेतलं आणि ते पण बाहेर आले. आणि मी पण दर्शन घेऊन आता बाहेर आली. जय श्रीराम असं नाव दिलं आहे मंदिरावर मस्त. आणि बघा बाहेर किती छान फुलं ठेवलेली आहेत मस्त, वेगवेगळे प्रकारची फुलं आहेत. आणि बघू शकता तुम्ही किती छान असं नियोजन केलेलं आहे, एकच नंबर नियोजन केलेलं आहे. मला तर खूपच आवडलं. आणि इकडे बघा बाहेर छान असं डेकोरेशन जे बनवलं होतं त्यांनी, तर हे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं वगैरे ठेवलेले आहेत. आणि मी इकडे चेक करत होती, कारण ते थर्मोकॉलपासून त्यांनी तयार केलेले होते आणि मला ते खरं वाटत नव्हतं, म्हणून मग मी चेक करत होती की खरं आहे की खरंच आहे का हे. तर इकडे बघा, इकडे आता आलो आम्ही खेळण्या पाळण्याकडे आलो आता. तर खूप मोठे मोठे पाळणे पण होते आलेले तिकडे एन्जॉयसाठी, सगळेजण एन्जॉय करत होते. आणि थोडं पावसाचं पण वातावरण होतं. तर बघा इकडे पाऊस पण सुरू झाला. आम्ही घराकडे निघालो होतो तोपर्यंत पाऊस सुरू झाला. मग आम्ही इकडे आलो होता मध्ये आणि पाऊस पण जोरातच होता, बघू शकता तुम्ही. आणि इकडे रोज रात्री 9 नंतर कार्यक्रम सुरू होत होते, 9 ते 12. तर इथं वेगवेगळे कार्यक्रम होत होते रात्री 9 ते 12. आणि काही काही मराठी कलाकार पण इथं उपस्थित होते कार्यक्रमांना. तर आता आमचं दर्शन वगैरे झालं ना, आता बघा रात्र झाली. आता मी तुम्हाला आता हे रात्रीचं दाखवते. तर आता आम्ही घराकडे निघालो आहे. छान दर्शन झालं, खूप मस्त एन्जॉय झालेला आहे. आणि रात्रीचं बघा किती छान दिसत होतं. दिवसाचं आलो त्यावेळेस वेगळं वाटत होतं आणि आता रात्रीचं वेगळंच दिसतंय मस्त. आणि आता गर्दी पण भरपूर झालेली आहे. तर आता आम्ही निघालो आहेत, रात्रीचे 9 वाजलेले आहेत. आता आम्ही निघालो, तुम्हाला दाखवते मी बाहेरचं वातावरणसुद्धा, रस्त्याचं खूप अंधार झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट.